हॅलो, हा मी जंगलू गायकवाड बोलतो आहे. काल ते आमचं घर वगैरे सगळं पाडून टाकलं. ते गंगाखेडकर मॅडम असे बोलत होते का त्यांच्याकडं मुंबई हायकोर्टाचा आदेश आहे, त्यामध्ये त्यांना त्यांचं काम करू द्या, तुम्ही काही मध्ये येऊ नका. काल मला पण ते पोलीस स्टेशनला उचलून घेऊन गेले आणि ते असं म्हणत होते का बुवा, तर त्यांच्याकडे आदेश आहे, तर तुम्ही त्यांना अडथळा देऊ नका. आणि नंतर त्या आमचे जे शेखरदादा पगारे आले, त्यांनी ते पाहिलं, ते आमचे बाकी संघटनेचे लोक आले होते, त्यांनी पाहिलं का बुवा तुमच्याकडे आदेश आहे का, तो आदेश खोटं होता. त्याच्यामुळं आमचं घर वगैरे सगळं त्यांनी पाडून टाकलं. मला पण 2 दिवसापासून उचलून घेऊन जायला जमा करू राहिले.
मी उषाबाई अशोक पवार बोलते. तो माझा मामे भाऊ आहे. तो इथं राहत होता, म्हणजे 25, 30, 40 वर्षापासून इथंच आहेत ते. आणि त्यांनी काही आदेश न आणता का न काही न आणता त्यांचे घरदार सर्व तोडून टाकले. जेव्हा आम्ही मदत मागत होतो, पोलीस डिपार्टमेंट सर्व होते, तरी पण ते आमच्यावरच दबाव टाकत होते. पण त्यांनी काही कागदपत्र विचारले नाही, काय नाही. ते सांगायचे की सर्व आहे त्यांच्याकडं, त्यांनी आदेश आणला आहे घरदार तोडायचं, असं म्हणून ते प्रत्येक दोन वेळेस त्याला जमा करून दिलं. आणि आमच्यावरच दबाव टाकताय बा, का तुमच्याकडं काही आहे का नाही, ते सुद्धा आमचं काहीच पाहत नाही. ते सर्व त्यांच्याच बाजूने चालू आहे सर्व. आमच्याकडून काहीच बोलत नाही, कोणीच बोलत नाही. आम्ही सर्वीकडे मदत मागतोय, आमची मदत पण कोणी करत नाही. ज्यावेळेस आम्ही त्या शेखर दादांची मदत मागितली, तेव्हा हे थोडं प्रकरण थांबलं आहे आणि आता आम्ही त्यांच्याच याच्यावर आम्ही पुढे येणार आहे.
हॅलो, मी अशोक भिवसन पवार बोलतो. दादा भुसे माझा माणूस आहे ते, असं म्हणून मी त्याला फोन केला. इथं त्या पोलिसांजवळ द्यायला गेलो, पण त्यांना फोन पण घेतला नाही साहेबाचा. मग ते सांगायचे त्यांचा आदेश आहे, असं आहे, तसं आहे, असं म्हणून चनन ते आम्हाला दबावामध्ये घेऊन हे घरं पाडून टाकले डायरेक्ट. ते पोलीस कोण आहे ते मला नाव नाही सांगता येणार. पोलीस पाठवून देते लगेच. त्यांना फोन केला का पोलीस येऊन जाते. सरे ज्यांना घेतलं आहे ते पण पोलीसला फोन लावला का तिला इथं येऊन लगेच त्या साल्याला घेऊन उचलून घेऊन जाते गडी गडी. दर टायमाला तेच आहे, दुसरं काहीच नाही. मी दादा भुसेला फोन केला, त्यांच्याजवळ फोन द्यायला गेलो पोलीसजवळ, घेतला नाही फोन, तरीसुद्धा नाही घेतला फोन. मी गंज काकळीत केली पण घेतला नाही फोन. माझा फोन उचलला साहेबांना, पण मग फोनच घेतला नाही त्या पोलिसांना. त्याच्यामुळं आम्हाला काहीतरी बा देतील बा दादासाहेब आणि ते आमचे देवता आहे बा असं म्हणून मी फोन केला. पण मग ते हां, तिथं पण गेलो होतो दोन टाईम.
बंगल्यावर पण गेलो होतो आम्ही.
मी 2 दिवस पूर्वी पण गेलो, पण आज परत जायचं आहे मला. पण मग आज काय न्याय देते साहेब, काय नाही, ते बी मग विचारून घेतो आम्ही. विषय तोच आहे, दुसरं काही नाही.